खासगी शिकवणीला जाणाऱ्या 16 वर्षीय मुलीचे अपहरण करण्याचा प्रयत्न रविवारी 24 तारखेला सकाळी 8 वाजता सारडा सर्कल येथे घडला. एका जागरूक महिलेच्या आणि इसमाच्या सतर्कतेमुळे हा प्रयत्न फसला. इसमाने कारचा नंबर घेऊन मुलीला दिल्याने पोलिसांनी संशयिताला पवननगर येथून ताब्यात घेतलंय. मुंबई नाका पोलीस ठाण्यात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. कपिल गंजीभाई लीला, वय वर्ष 40 असं या संशयिताचं नाव आहे. त्याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरोटे यांनी माहिती दिली आहे.
मुंबई नाका पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर क्रमांक 287/25, BNS कलम 74, 75 कंसात 2, 78 कंसात 2, 187 कंसात 2 आणि पोस्को कायदा कलम 12 अन्वये गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्याची हकीकत अशी की दिनांक 24/8/25 रोजी सकाळी 8 वाजताच्या दरम्यान पीडित मुलगी ही खाजगी क्लासला जात असताना सारडा सर्कल नॅशनल उर्दू स्कूलच्या रस्त्याने पाठीमागून थार रॉक्स मोटर कारमधील चालकाने तिचा पाठलाग करून तिच्या जवळ येऊन माझ्या गाडीमध्ये बस असं तिला अश्लील इशारा करून तिचा पाठलाग केला. त्यामुळे मुलगी घाबरली आणि रस्त्याने पुढे जात असता पुन्हा तो तिच्या पाठीमागून जाऊन त्याच प्रकारे बोलला. त्यानंतर सदरची मुलगी ही मदतीसाठी त्या ठिकाणी महिला आणि पुरुष होते त्यांच्याकडे गेली असता सदरचा चालक त्यानंतर मग रिव्हर्स टाकून त्या ठिकाणी निघून गेला. बळीत मुलगीने वडिलांसोबत येऊन या ठिकाणी तक्रार दिल्याने तात्काळ गुन्हा नोंद करून डिटेक्शन टीमच्या मदतीने सदर गाडीचा नाव व पत्ता काढला आणि त्या गुन्ह्यातील आरोपी नामे कपिल धनजीभाई लीला पटेल, वय 40 वर्ष, राहणार पाथर्डी फाटा, नाशिक यास अटक केले. तसेच सदर गुन्ह्यामध्ये त्याने वापरलेली जी थार रॉक्स पांढऱ्या रंगाची जी मोटार कार आहे ते देखील जप्त करण्यात आली.
मुलीच्या अपहरणाचा प्रकार CCTVमध्ये कैद झालाय. सुदैवानं एक महिला आणि इसमानं हिंमत दाखवत कारचा पाठलाग केल्यानंतर चालकानं पलायन केल्याने मोठा गुन्हा टळला. संशयिताला सिडको येथून अटक केली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, Nashik.